नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारने तातडीने पावले उचलावीत, असे प्रतिपादन ॲडव्होकेट विष्णू ढोबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. महाराष्ट्रात मागील काळामध्ये साठ हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपले जीवन संपवले. देशभरात शेतकरी आत्महत्येचे सत्र अजूनही सुरूच आहे. कर्जबाजारीपणा, गरिबी, दुष्काळ, महागाई, भ्रष्ट्राचार, सावकारी आदींना कंटाळून मराठवाडा व विदर्भात शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेता केंद्र व राज्य सरकारने समतोल विकासाची धोरणे तातडीने राबवावीत, अशी मागणी सरकारकडे केली असल्याचे समाजवादी जन परिषद व शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू ढोबळे यांनी आज लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. केंद्रातील भाजप सरकारने काँग्रेसच्या आधीच्या धोरणावर टीका करीत तेच कृषीविषयक धोरण राबवत आहे. त्यामुळे शेतकरी आणि समाजाच्या जीवनात कुठल्याही प्रकारची सुरक्षितता आणि स्थिरता निर्माण होत नसल्याचे ॲडव्होकेट ढोबळे यांनी यावेळी सांगितले. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नूतन राज्याध्यक्ष माधव बावगे, भाई ॲडव्होकेट उदय गवारे, सामाजिक कार्यकर्ते रामकुमार रायवाडीकर, ॲडव्होकेट सुशील सोमवंशी, प्राध्यापक सुधीर देशमुख, संदीपान बडगिरे, ॲडव्होकेट विजय जाधव, प्राध्यापक दत्ता सोमवंशी आदींची उपस्थिती होती.